नमस्कार, Smart AJ News channel सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. निंबर्गीत द्राक्षफळ छाटणी चर्चासत्र व नवीन तंत्रज्ञान प्रदर्शन. श्री केदारेश्वर गणेशोत्सव मंडळ निंबर्गी आणि निंबर्गी अग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी ली यांच्या संयुक्त विद्यमानं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी द्राक्ष फळ छाटणी चर्चासत्र व नवीन तंत्रज्ञान प्रदर्शन हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सांगली येथील कृषीतज्ज्ञ मारुती नाना चव्हाण उपस्थित राहणार असून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तसेच सोलापूर जिल्हा उपविभागीय कृषी अधिकारी रामचंद्र माळी, दक्षिण सोलापूर तालुका कृषी अधिकारी अवधूत मुळे आणि मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आशा मंगल कार्यालय, निंबर्गी येथे होणार असून तंत्रज्ञान प्रदर्शन दुपारी चार ते सहा या वेळेत भरवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी कार्यक्रमस्थळी अल्पोपहार व चहाचीही सोय करण्यात आली आहे. या चर्चासत्रातून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना फळ छाटणीतील योग्य तंत्रज्ञानासोबतच आधुनिक शेतीविषयक माहिती मिळून त्याचा प्रत्यक्षात फायदा होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी असे कार्यक्रम महत्त्वाचे ठरत आहेत. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Smart A J News Solapur channel. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीसोबत. तोपर्यंत नमस्कार.